हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज मी इथे दहा किलोचं लोणचं घातलेलं आहे आणि त्याची recipe आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी बाजारातून ह्या कैऱ्या घेऊन आलेली आणि छान कैऱ्या भेटल्या मला गावरान. तर त्याला अगोदर मी दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर या कैऱ्याला व्यवस्थित दोन तीन तास मी पाण्यात ठेवून त्यानंतर व्यवस्थित पुसून घेणार आहे. तर आता मी सध्या दोन तीन तास याला पाण्यात ठेवते. आता यानंतर या कैऱ्यांना व्यवस्थित मी पुसून घेतलेलं आहे छान आणि त्यानंतर या कैऱ्या मी फोडून आणणार आहे. तर दहा किलोच्या कैऱ्या आहेत, खूप वेळ लागतो धुवायला पुसायला. तर इथे बघा स्वच्छ व्यवस्थित पुसून घेते. तर इथे सगळ्या कैऱ्या मी पुसून घेतलेल्या आहेत. आता या परत मंडीत नेऊन कैऱ्या फोडून आणायच्या आहेत. तर एकदा परत चांगल्या स्वच्छ कपड्याने कोरड्या करून घेते आणि यानंतर आता मंडीतून फोडून आणायच्या आहेत. आणि दहा किलोच्या लोणच्यासाठी किती साहित्य प्रमाण घेतलेलं आहे हे सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही एकदा चेक करू शकता. त्यानंतर या कैऱ्या ज्या आहेत ते मंडीत नेऊन मी व्यवस्थित फोडून घेतल्या, कारण घरी फोडता येत नाही एवढ्या मोठ्या कैऱ्या, तर मी त्या मंडीतून फोडून आणल्या. आणि घरी आल्यावर परत त्या कैऱ्या स्वच्छ पुसून त्यामधल्या ज्या कोयी आहेत त्या बाजूला काढून त्यामध्ये मग मी आता हळद आणि मीठ टाकून घेणार आहे. आणि हळद मीठ टाकून एक दिवस पूर्ण बरणीमध्ये भरून ठेवणार आणि दुसऱ्या दिवशी यामध्ये खार टाकणार आहे. तर याने काय होतं, जे लोणच्याला पाणी सुटतं ते पूर्ण पाणी सुटून जातं. एक दिवस आपण हळद आणि मीठ त्यामध्ये टाकून ठेवलं तर पूर्ण जे पाणी आहे ते बाहेर येतं आणि त्यामुळे मग नंतर जे लोणचं आहे ते कोरडं होतं, मग त्यामध्ये आपण खार आणि तेल टाकू शकतो. आणि डायरेक्ट खार टाकला तर पूर्ण त्या लोणच्यामध्ये पाणी होतं आणि ते लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर नेहमी मी याच पद्धतीने लोणचं घालत असते. तर आज मी इथे हळद आणि मीठ लावून घेतलं कैरीला छान व्यवस्थित. आणि इथं मी जवळपास एक किलोभर मीठ घातलेलं आहे, थोडंसं शिल्लक आहे. आणि हळद मी इथे आतपावभर हळद घातलेली असेल तर दहा किलोसाठी. आणि त्या यामध्ये काही खराब पण निघाल्या, तर एखादा किलो कैरी खराब निघाली असेल आणि कोई काय असेल ते त्या बाजूला निघाल्या, बाकीचं जे प्रमाण आहे ते. तर इथं परत मी दोन याच्यामध्ये करून हळद आणि मीठ लावून घेते. त्यानंतर आता हे व्यवस्थित बरणीमध्ये भरून ठेवायचं, झाकण लावून ठेवायचं. रात्रभर याला व्यवस्थित छान पाणी सुटेल. दुसऱ्या दिवशी आता यामध्ये खार घालायचा. तर इथे मी पूर्ण व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आता हे पूर्ण बरणीमध्ये टाकून घेते.
तर इथे बघा मी प्लास्टिकची बरणी घेतलेली आहे. शक्यतो आपण लोणचं घालण्यासाठी चिनी मातीची किंवा काचेच्या बरणीचा यूज करतो, पण माझ्याकडे काचेची बरणी होती पण ती फुटली. मग मी मागच्या वर्षी पण याच बरणीत लोणचं टाकलं होतं आणि वर्षभर लोणचं छान टिकलं. आता यानंतर पण यावर्षी पण याच बरणीत मी लोणचं टाकते आणि दहा किलोची पूर्ण लोण बरणी जी आहे ती फुल भरलेली आहे. तर आता हे झाकण लावून एक रात्रभर मी याला ठेवणार आहे. त्यानंतर खार बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर इथे मी एक किलो मोहरी घेतली, पावशेर बडीशोप घेतली आणि आतपाव लवंग, आतपाव मिरे आणि छटाक मी इथे मेथी घेतलेली आहे. आणि इथं बघा सगळं साहित्य मी भाजून घेतलेलं आहे व्यवस्थित, पूर्ण खमंग भाजून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये मी थोडासा हिंग पण घालणार आहे, कारण लोणच्यामध्ये हिंग हा असतोच. तर इथं बघा सगळं साहित्य मी भाजून घेतलं आणि त्यामध्ये आता काही मिरे आणि लवंग मी बाजूला काढून ठेवले, ते मी थोडे आहे तसेच साबूत टाकणार आहे. त्यानंतर मी एक किलो तेल इथे अगोदर गरम करून घेतलं, पूर्ण कडकडीत गरम करून घेतलं. आणि त्यानंतर हे बघा असं जाडसर मी हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे जे लोणच्यासाठी काढलं. आणि जे लवंग मिरे मी घेतलेले होते ते मी यामध्ये टाकलेले आहे. आणि लसणाचं प्रमाण मी इथे कमीच ठेवलेलं आहे, कारण आमच्या घरी जास्त लसूण खात नाही, त्यासाठी मी थोडासा लसूण यामध्ये टाकलेला आहे. आता बघा पूर्ण शंभर ग्रॅम हळद मी इथे टाकलेली आहे. त्यानंतर आता पूर्ण दुसरी मिठाची पुडी मी इथे घेतलेली आहे आणि मीठ पण पूर्णपणे मी एक किलोभर मीठ यामध्ये घातलं, थोडंसं काढून ठेवलं. आतपावभर मीठ इथं मी काढलेलं असेल, कारण आपण पहिले पण आतपाव कमी एवढं मीठ घातलेलं होतं, आता पण एक किलोला आतपाव कमी एवढं मी मीठ इथे घातलेलं आहे. आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स केल्यानंतर काय करायचं, आपण ज्या कैऱ्या काल हळद आणि मीठ लावून ठेवल्या होत्या त्या कैऱ्यांमधलं पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं. खार मिक्स केल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने त्याला पाणी सुटतं, ते पाणी पूर्ण मी एका भांड्यामध्ये व्यवस्थित काढून घेतलं आणि पूर्णपणे सुक्या केल्या कैऱ्या, पुसून नाही घ्यायच्या पण पूर्ण त्यातलं पाणी बाहेर काढून घ्यायचं. तर हे बघा किती पाणी त्यामध्ये साचलेलं आहे. याने काय होतं मग हे पूर्ण पाणी त्यामधले निघून गेलं की नंतर कैरीला पाणी सुटत नाही आणि मग खार खराब होत नाही, एकदम छान लोणचं होतं. तर इथं पूर्णपणे पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे. पाणी काढल्यानंतर बघा आता या ज्या फोडी आहेत लोणचाच्या त्या आपण जो खार वाटून घेतलेला आहे, मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, त्या खारामध्ये मिक्स करायच्या. आणि खार वाटताना जास्त बारीक करायचा नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा, एकदम जाड पण नाही आणि एकदम फाईन बारीक पण नाही, एक थोडासा जाडसर तुम्हाला इथे खार ठेवायचा आहे. तो मुरल्यानंतर एकदम छान लागतो. तर इथे बघा मी सगळ्या कैऱ्या याच्यामध्ये खारामध्ये टाकून ठेवल्या आणि आता एकदम व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे जास्तच झालं आहे भांड्यामध्ये कैऱ्या, पण मग यापेक्षा मोठं भांडं पण नव्हतं, मग याच्यातच ॲडजस्ट केलं आहे मी.
तर इथे बघा आता व्यवस्थित मी खार मिक्स करून घेते आणि मी नेहमी याच पद्धतीने लोणचं टाकत असते. तर लोणचं हे खराब पण होत नाही आणि वर्ष दीड वर्ष हे लोणचं टिकतं. तर नेहमी या पद्धतीने लोणचं घाला की पाणी काढल्यानंतर ना लोणचं शक्यतो खराब होतच नाही आणि त्यामध्ये लगेच आपण तेल पण टाकत असतो, तर लोणचं खराब होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. तर मी नेहमी या पद्धतीनेच लोणचं घालते. तर आता बघा मी पूर्ण खार जो आहे तो फोडींना व्यवस्थित लावून घेतला, सारखा लावायचा. आणि इथे बघा काही जो पिकलेला आंबा होता त्याचं लोणचं मी थोडंसं वेगळं घालणार आहे, ते खराब होऊ नये. हे पूर्ण ज्या कैऱ्या चांगल्या होत्या त्याचंच घातलं आणि ज्या किलोभर कैऱ्या वेगळ्या होत्या तर त्या मी वेगळ्या टाकणार आहे. तर त्याच्यासाठी खार पण वेगळा आहे, म्हणजे याच खारातला थोडासा खार ठेवणार आहे. आणि ते जे नरम आंब्याचं कैर लोणचं आहे ते मी वेगळ्या छोट्याशा डब्यात घालणार आहे, म्हणजे काय होईल या लोणचं खराब होणार नाही. तर इथे बघा आता ज्या अगोदर ज्या चांगल्या कैऱ्या आहेत त्याचं मी या बरणीमध्ये भरून ठेवते आणि त्यानंतर एक छोट्याशा बरणीमध्ये जे दुसरं लोणचं आहे ते मी टाकून घेते, म्हणजे ते लवकर यूज करून संपून टाकता येतं आणि हे जे आहे ते पॅक करून ठेवता येतं. आणि ह्यावेळेस थोडं लोणचं माझं लेटच झालं, कारण पूर्ण आंब्याचा सीझन संपत आला आणि मग मी हे लोणचं टाकलेलं आहे. तर पाऊस सुरू होऊन एक महिना झाला आणि आता हे लोणचं मी टाकलं. तर इथे बघा आता जो थोडासा खार ठेवलेला होता आणि हे जे नरम आंबे होते तर त्याचं लोणचं मी हे वेगळं टाकते. तर हे लवकर संपून टाकता येतं आणि व्यवस्थित दोन्ही ते पण खराब होत नाही आणि हे पण कामात येतं. तर अशा पद्धतीने ते तोच खार वापरून हे नरम आंब्याचं कै लोणचं जे आहे ते मी वेगळ्या डब्यात ठेवणार आहे. बाकी त्याला काही वेगळा खार वगैरे केलेला नाही, त्याच्यातलाच खार मी काढून ठेवलेला आहे. तर बघा त्याला पण व्यवस्थित मिक्स करायचं, सगळीकडे छान खार लावून घ्यायचा आणि छोट्याशा बरणीत वेगळंच ठेवायचं. तर इथे बघा ही बरणी फुल भरलेली आहे, जी मोठी बरणी आहे ती फुल भरलेली आहे. त्यानंतर आता हे छोट्या बरणीत मी जे लोणचं आत्ता मिक्स केलं ते काढून घेते. तर इथे बघा दोन्ही बरणीमध्ये मी व्यवस्थित हे लोणचं काढून घेतलेलं आहे. आता आपण यानंतर जे एक किलो तेल गरम केलं होतं ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं. <coughs> ते तेल पूर्णपणे थंड केलं की त्यामध्ये हे तेल मी आता टाकून घेणार आहे आणि आजचा एक दिवस पूर्ण या तेलामध्ये मी हे लोणचं राहू देणार आहे. तर बघा हे जे मी दहा किलोचं लोणचं घातलेलं आहे तर यामध्ये मी पूर्णपणे तीन किलो तेल घालणार आहे. तर आता मी फक्त तेल कडकडीत गरम करून आणि व्यवस्थित पूर्णपणे थंड करून तेल इथं घातलेलं आहे. तर यानंतर मी दोन किलो आणखी तेल गरम करणार आहे, म्हणजे आदल्या दिवशी घातलं आणि दुसऱ्या दिवशी यामध्ये मी आणखी दोन किलो तेल टाकणार आहे. तर हे तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळ्या फोडींना लागेल अशा पद्धतीने हे तेल तुम्हाला मिक्स करायचं आहे. तर सेम तसं मी केलेलं आहे, दोन्हीमध्ये तेल टाकून घेतलं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर यानंतर जे मी उद्या दोन किलो तेल यामध्ये टाकणार आहे तर त्यामध्ये मी शंभर ग्रॅम लाल तिखटची पुडी किंवा तुम्ही यामध्ये मिरच्या पण टाकू शकता वाळलेल्या लोणच्यामध्ये. तर आम्ही पण टाकायचो, पण मी इथे टाकलेल्या नाही आहे लाल मिरच्या, मी ते लाल तिखट वापरणार आहे आणि ते घरचं लाल तिखट आहे तर ते मी इथे यूज करणार आहे. तर इथे बघा आता एक किलो तेल मी टाकलं, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे खालीवर सगळीकडे ते तेल लागलं पाहिजे. आणि इथे बघा मी आता हे दोन किलो तेलामध्ये घरचं जे लाल तिखट आहे ते टाकून ते तेल मी डायरेक्ट फोडणी नाही दिली लाल तिखटची, तेल गरम केलं, थोडंसं थंड झाल्यावरती मी त्यामध्ये ते लाल तिखट मिक्स केलं, म्हणजे ते कच्चं पण राहणार नाही आणि परतलं पण जाणार नाही अशा पद्धतीने. आणि इथे बघा आता सगळं तेल जे आहे मसाल्याचं लाल तिखटचं ते मी या लोणच्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि इथे तुम्ही बघू शकता खूप छान लोणचं झालेलं आहे. तर इथे पूर्ण दहा किलोचं लोणचं मी करून घेतलं आणि छोट्या बरणीतलं पण तुम्ही बघू शकता, यामध्ये पण मी लाल तिखटची जे तेल आहे ते मी इथे टाकून घेतलं. आता हे वेगळं आणि हे वेगळं लोणचं मी घातलेलं आहे. तर लोणच्याची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. Thank you.